जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांचे पीए असल्याचे भासवून रेल्वे विभागाचा मक्ता म्हाडाचे फ्लॅट, रेल्वेत नोकरी, कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो असे आमिषे दाखवत तब्बल अठरा जणांना पंचावन्न लाख रुपयाचा गंडा घालणारा हि हितेश संघवी याला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतले असून आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला ताब्यात घेतले आहे. मुंबईतील मैत्रिणीच्या भाड्याच्या फ्लॅटवर ताब्यात घेतले असून सोमवारी त्याला घेतले असून सोमवारी त्याला त्याला कोर्टात हजर केल्यावर तीस ऑगस्टपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी नऊ ऑगस्ट रोजी शनीपेठ पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याआधी पोलिसांनी त्याची पत्नी अर्पिता संघवीकडून मुंबईतून ताब्यात घेऊन न्यायालयीन कोठडीत पाठवले होते. हितेश मात्र बराच काळ पोलिसांना चकवा देत होता. त्याची बँक खाती गोठवण्यात आली होती. अखेर चौथ्या प्रयत्नात तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला असून कोर्टात कोठडीची मागणी करताना पोलिसांनी सांगितले की आरोपींनी फसवणुकीतील काही रक्कम पत्नीच्या खात्यात जमा केली आहे, तर उर्वरित पैसे कुठे आहेत याचा तपास करणे आवश्यक आहे. तसेच त्याने वापरलेली कारचाही शोध घेणे बाकी असल्याने कोठडी गरजेची असल्याचे नमूद करण्यात आले आहे. संशयित हितेश संघवी याच्या वकिलांनी मात्र कोणत्या अँगलने हितेश हा मुख्यमंत्र्यांचा पीए दिसतो असा प्रश्न उपस्थित करून आम्हीही इतरांप्रमाणे फसवणुकीचा बळी ठरल्याचे सांगितले असून हितेश संघवी याने आणखी काही जणांची फसवणूक केली आहे. या संदर्भात आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी अधिक माहिती दिली.
जळगाव ईओडब्ल्यू ला एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये जे फिर्यादी आहे, फिर्यादी सोबत आणखीन सतरा लोक, म्हणजे एकूण अठरा लोकांचा फिर्याद होत्या. एक माणसं आहे हितेश संघवी आणि त्यांचं वाईफ आहे अर्पिता. हे दोघांनी मिळून एवढ्या अठरा लोकांना वेगळ्या वेगळ्या बहाणा बहाणामध्ये म्हणजे तुम्हाला रेल्वेमध्ये नोकरी भेटून देतो, म्हाडामध्ये फ्लॅट भेटून देतो किंवा कॉन्ट्रॅक्ट भेटून देतो, अशा कारणात सांगून या लोकांकडनं पैसे घेतलं. सर्व मिळून पंचावन्न हजार रुपये पंचावन्न लाख रुपये त्यांनी लोकांचा फसवणूक केलेलं आहे, अशा फिर्याद होत्या. त्या फिर्यादीवरून म्हणजे सुरुवातीला त्यांचं वाईफ होत्या अर्पिता, हिला आम्ही अटक करण्यात आले होते. मग परवाच्या दिवशी आपल्या ठाण्यामधून जे मुख्य आरोपी आहे हितेश संघवीला देखील आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्यांना पोलीस कस्टडी घेतलं, तीस तारीखपर्यंत आम्हाला पोलीस कस्टडी भेटलं. नेमका ही जे पैसे त्यांनी कुठे खर्च केला किंवा कुठे त्यांनी ठेवलेलं आहे या विषयावर आमचे तपास करून त्या पैसे आम्ही रिकव्हर करण्याचा प्रयत्न करू.
हा हितेश संघवी जो आहे,
हा सीएमचा पीए असल्याचं सांगून फसवणूक करत होता असं काही.
त्यांनी प्रत्येक वेळेला अगर प्रत्येक माणसाने अलग अलग कारण सांगितलेलं आहे. काही इम्पॉर्टंट लोकांचं पीए म्हणून सांगितलं, त्यांनी इम्पॉर्टंट पोझिशन मध्ये म्हणून सांगितलं, इम्पॉर्टंट ऑफिसमध्ये त्यांचं परिचय म्हणून असं कारण सांगितलेलं आहे.
हितेश संघवीच्या वरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत.
तर या संदर्भात
त्यांचा दोन हजार बारा मध्ये मुंबईमध्ये एक गुन्हा दाखल आहे. म्हणजे त्यांना असं समोरच्यांना असं बसवलं की म्हणजे मला कस्टम्स मधून काय सोनं भेटलेलं आहे, तुम्हाला अर्ध किमतीवर तुम्हाला मिळते, अशा समोरच्या माणसांना सांगून असे त्यांना चिटिंग केलं होतं. या चिटिंगचा गुन्हा हे अगोदर मुंबईमध्ये दाखल आहे. हा माणसं जन्म आणि पूर्ण बालपण इथं जळगाव शहरामध्ये झालं होतं. नंतर काही वर्षापूर्वी तो मुंबईला गेलेला आहे.
सर, या त्याने जे कारण सांगितले, जसं मुख्यमंत्र्यांचं पी ए सांगितलं, रेल्वेत नोकरी लावून देतो, तर या संदर्भातले काही शिक्के, डॉक्युमेंट, बनावट कागदपत्र असं काही सापडलेलं सर तुझ्याकडे?
त्यांनी कॉन्फिडेंटली सांगायचं लोकांना आणि त्यांचं असं दाखवायचं म्हणजे एखादी कार घेऊन यायचं आणि त्यांच्याकडे कॉस्टली कपडे वगैरे घालायचं आणि इम्पॉर्टंट लोकांचा माझे परिचय असं कॉन्फिडेंटली लोकांना बसवायचं, म्हणजे त्यांना सांग म्हणजे कॉन्फिडेंटली लोकांना सांगून त्यांचा विश्वास पटवायचा.
सर, या हितेशच्या पत्नीलाही या गुन्ह्यात अटक केलेली आहे. तिचा नेमका रोल या गुन्ह्यात काय होता?
त्यांनी जे काही पैसे घेतला होता ही पैसा त्यांनी अर्धा पैसा किमान त्यांच्या वाईफच्या अकाउंटवर त्यांनी ट्रान्सफर केलं होत्या. आणि नंतर बी म्हणजे ही जे लोक आहेत म्हणजे ज्यांनी पैसे दिले होते त्यांनी अप्रोच केला, पैसा परत देऊ असं त्यांना खूप दिवसापासून त्यांना विश्वास देत होते.
एकूण किती लाखाची रक्कम सर आतापर्यंत काही समोर आलं?
फिफ्टी फाईव्ह लॅक्स पर्यंत आपला रक्कम समोर आलेला आहे. अजूनही काही लोकांचा असं तपासामध्ये निष्पन्न झालं की म्हणजे अजूनही जळगावच्या बाहेर काही लोकांना अशाच कारणा सांगून पैसे घेतलेले, कदाचित हे जे फिफ्टी फाईव्ह लॅक्स आहे ह्याच्या पैशाचा रक्कम वाढू शकते.
सर, या दोघा आरोपींना नेमकी किती दिवसाची पोलीस कोठडी आहे?
तीस तारीख पर्यंत पोलीस कस्टडी पोलीस कस्टडी आहे, म्हणजे पाच दिवस आपल्याला पोलीस कस्टडी भेटलेला आहे.
त्याच्याकडे चाळीस सिम कार्ड होते आणि त्याचा अकाउंट फ्रीज करण्यात आला अशी माहिती आहे. अकाउंटमध्ये किती पैसे तयार केले?
त्याच्या अकाउंटमध्ये काही विशेष पैसे नव्हती आणि जे बाकी सिम कार्ड वगैरे आम्ही जप्त केलेलं आहे त्याच्यावरती तपास करू, तपास चालू आहे आमचा.